आंबेलोहळमध्ये एका 28 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना शनिवार तारीख 12 जुलै रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. अर्जुन रतन प्रधान, वय 28 वर्षे, राहणार आंबेलोहळ असे घटनेतील खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. 12 जुलै रोजी सकाळी एक लहरा रस्त्याच्या कडेला अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. घटनेची माहिती तात्काळ MIDC Waluj पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे यांनी पोलिसांच्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह तपासणीसाठी घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला. मृतदेहावर मारहाणीचे निशाण मोठ्या प्रमाणात होते. या तरुणाचा मारहाणीत मृत्यू झाल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. या प्रकरणात पोलिसांकडून सर्व बाजूने तपास सुरू असून CCTV footage, mobile call डिटेलच्या आधारे पोलीस तपास करत असून या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली आहे. हा हत्येचा प्रकार वादातून घडला, आर्थिक व्यवहारातून घडला की प्रेम संबंधातून घडला की याला आणखी काही वेगळे कारण आहे, या सर्व बाजूने पोलीस तपास करत आहेत.